लोकसभेतील विरोधी पक्षनेते झाल्यानंतर प्रथमच राहुल गांधी हे अमेरिकेच्या 3 दिवसाच्या दौऱ्यावरती होते. तिथे त्यांनी अमेरिकेतील भारतीय समुदायाशी संवाद साधला. तिथे ते म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाटतं की भारत एक विचार आहे, मात्र आम्ही असं मानतो की भारत अनेक विचारांचा देश आहे. अमेरिकेप्रमाणेच भारतात प्रत्येकाला सहभागी होण्याची संधी दिली पाहिजे, प्रत्येकाला स्वप्न पाहण्याची परवानगी दिली पाहिजे आणि प्रत्येकाला त्यांची जात, भाषा, धर्म, परंपरा, इतिहास विचारात न घेता संधी दिली पाहिजे. आता त्यांनी थोडक्यात याच्यातून इन्क्लुझिव्ह बोलण्याचा प्रयत्न केला होता, सर्वसमावेशक बोलण्याचा प्रयत्न केला होता. आता याच दरम्यान त्यांनी अमेरिकन खासदारांच्या शिष्टमंडळाची सुद्धा भेट घेतली. या भेटीचे फोटो व्हायरल होत आहेत आणि त्या फोटोंवरून राहुल गांधींना घेरलं जाते, कारण की या भेटीमध्ये राहुल गांधी ilhan omar यांना भेटलेले आहेत. या त्याच ilhan omar आहेत ज्यांनी अनेक प्रसंगी भारताविरुद्ध विष ओकलेला आहे, प्रत्येक वेळेस भारत विरोधी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आता हे फोटो व्हायरल झाल्यानंतर भारतातील विरोधी पक्षनेते देशद्रोही लोकांसोबत काय करत आहेत असा प्रश्न आपल्या इथले विरोधक उपस्थित करताना दिसत आहेत. आज आपण माहिती घेणार आहोत या ilhan omar नेमक्या कोण आहेत, राहुल गांधी त्यांना का भेटले आणि या एकूणच भेटीवरून वाद का होतोय हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम जाणून घेऊयात या ilhan omar आहेत कोण. तर या डेमोक्रॅटिक पक्षाच्या अमेरिकेतल्या खासदार आहेत. अमेरिकन या संसद सदस्याचं पूर्ण नाव आहे इल्हान अब्दुल्लाही ओमर. ओमर या सोमालियातून आलेल्या आहेत. 1991 मध्ये सोमालियातील गृहयुद्धानंतर त्यांनी त्यांचा देश सोडला. 4 वर्ष त्या बेघर होत्या. या काळामध्ये त्यांचं कुटुंब केनियाच्या निर्वासित छावणीमध्ये राहत होता आणि त्याच्यानंतर 1995 मध्ये त्या अमेरिकेमध्ये आलेल्या आहेत. आता या ilhan omar यांच्यावरून एवढी चर्चा होण्याचं कारण काय, तर थोडंसं आपण मागं जाऊयात. एप्रिल 2022 मध्ये अमेरिकन काँग्रेसच्या सदस्य ilhan omar यांनी पाकव्याप्त काश्मीरचा दौरा केला होता आणि भारताने त्यांच्या या दौऱ्याचा निषेध केला होता. यासोबतच त्यांच्या या दौऱ्यावरून भारताने दिलेली प्रतिक्रिया फार महत्त्वाची होती. भारतीय संघराज्याचा भाग असलेल्या जम्मू आणि काश्मीरचा काही भाग पाकिस्तानने बळकवलेला आहे आणि त्याच भागाचा एलाना यांनी दौरा केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. याच्यातून त्यांची संकुचित मानसिकता दिसून येते. त्यांच्या मानसिकतेशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण या दौऱ्यामुळे भारताच्या प्रादेशिक एकात्मतेचे तसेच सार्वभौमत्वाचे उल्लंघन होत असल्यामुळं आम्ही त्याचा निषेध करीत आहोत अशी भारताने स्पष्ट भूमिका घेतली होती. आता त्याच्या अजून थोडंसं मागं जाऊया. 2021 अमेरिका. ilhan omar यांनी 30 खासदारांच्या गटाचं नेतृत्व करत अमेरिकन संसदेमध्ये इस्लामोफोबिया विरोधातील विधेयक ऑक्टोबर 2021 मध्ये मांडलं. या विधेयकावर मतदान होण्याआधी बोलताना ilhan omar म्हणाल्या सध्या आपण जगभरात मुस्लिमांविरोधात सुरू असलेल्या हिंसाचारात आणि भेदभावात आश्चर्यकारक वाढीच्या मध्यावर्ती आहोत, उंबरठ्यावरती आहोत. जगभरात इस्लामोफोबिया पसरत आहे आणि त्याविरोधात कसं काम करायचं यावर आपण जगाचं नेतृत्व केलं पाहिजे. आता त्यांच्या या विधेयकावरती अमेरिकेतल्या संसदेत मतदान झालं. याच्यामध्ये 219 खासदारांनी या विधेयकाला पाठिंबा दर्शवत कायदा करण्याच्या बाजूने मतदान केलं, तर 212 खासदारांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केलं. विधेयकाच्या मंजुरीवर बहुमत झाल्यानं हा कायदा अमेरिकेच्या संसदेत मंजूर झाला होता. आता या 2022च्या आणि 2021च्या घटनेवरून हे स्पष्टपणे लक्षात येते की ओमर या मुस्लिमांचं नेतृत्व करू इच्छितात. इंग्रजीमध्ये या ओमर यांचं वर्णन केलं जातं an Israel critic, Kamala Harris supporter and an Indian baiter with an unsolicited view on Kashmir. म्हणजे भारत विरोधी त्या आहेत असंच त्यांचं वर्णन केलं जातं. त्या इस्रायलच्या सुद्धा विरोधक आहेत, पण कमला हॅरिस यांच्या कट्ट्या समर्थक सुद्धा आहेत. त्यांनी गेल्या महिन्यामध्ये सिनेटमधील एका मतदारसंघातून प्राथमिक निवडणूक जिंकलेली आहे. त्या मगाशी म्हणलं तसं कमला हॅरिस यांच्या कट्टर समर्थक आहेत. काँग्रेसमध्ये निवडून आलेल्या पहिल्या आफ्रिकन निर्वासित आहेत त्या. ओमर यांनी 2022 मध्ये डेमोक्रॅट काँग्रेस वुमन म्हणून तिच्या आधीच्या कार्यकाळात भारत धार्मिक स्वातंत्र्याचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी असल्याचं सांगून भारत विरोधी ठराव सुद्धा मांडलेला होता. त्या पाक व्याप्त काश्मीरमध्ये गेल्यानंतर काही वेळातच भारताने त्यांचा निषेध सुद्धा केलेला होता. त्या इस्रायलच्या कट्टर टीकाकार आहेत आणि इस्रायलला शस्त्रास्त्र पुरवल्याबद्दल स्वतःच्या सरकारवरती सुद्धा त्या टीका करताना दिसून आलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अमेरिकेला जर का खरोखरच हे युद्ध थांबवायचं असेल तर त्यांनी या युद्धासाठी शस्त्र पाठवणं बंद करायला हवं आणि हेच खरं सोपी गोष्ट आहे, ही त्यांची ठाम भूमिका राहिलेली आहे. ilhan omar या पाकिस्तानच्या कट्टर समर्थक आणि भारत विरोधी आहेत. 2022 मध्ये त्यांनी मगाशी म्हणलं तसं POK भेट दिली होती, तेव्हा त्या भारताच्या दृष्टीने प्रसिद्धीच्या झोतामध्ये आल्या होत्या. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अमेरिकेच्या वार्षिक अहवालामध्ये इल्हानाच्या या दौऱ्याला पाकिस्तानकडून निधी मिळाल्याचं सुद्धा समोर आलं होतं. म्हणजे त्यांचा हा दौरा पूर्णपणे पाकिस्तानकडून फंडिंग करण्यात आलेला होता. या दौऱ्यासाठी पाकिस्तान सरकारने निधी दिला होता, ज्याच्यामध्ये त्यांच्या राहण्याचा आणि त्यांच्या इतर खर्चाचा समावेश होता. यावेळी त्यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची सुद्धा भेट घेतली होती. POK हा पाकिस्तानचा महत्वाचा भाग असून त्याच्यावरती भारताचा अधिकार नाही अशी मुक्ताफळं सुद्धा त्यांनी उधळलेली होती. इतकंच नाही तर या ओमरने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकन संसदेमध्ये जे काही भाषण दिलं होतं त्याच्यावरती सुद्धा बहिष्कार टाकला होता. पंतप्रधानांच्या या दौऱ्यादरम्यान या ओमर यांनी ट्विट केलं होतं. त्या ट्विटमध्ये म्हणतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं धार्मिक अल्पसंख्याकांवरती दडपशाही केली आहे. हिंसक हिंदू राष्ट्रवादी गटांना सामावून घेतलं आहे. पत्रकार, मानवाधिकार वकिलांना लक्ष्य करण्यात आलेले आहे. मी पंतप्रधान मोदींच्या भाषणाला उपस्थित राहणार नाही. त्यांनी भाषणाला बहिष्कार टाकलेला होता. या सगळ्या ह्याच्यातून हे स्पष्टपणे दिसतंय की त्या भारताच्या विरोधी आहेत. भारताची जी एकूण भूमिका आहे काश्मीर संदर्भातली त्याचा त्या विरोध करतात. मात्र त्यांनी ज्यावेळेस हे वक्तव्य केलेलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीदरम्यान, भाषणादरम्यान, तर त्यावरती भारतीय अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष आतिफ रशीद यांनी चोख प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यांनी या ओमर यांनी विष ओकणं थांबवावं असं स्पष्टपणे त्यांना बजावलेलं होतं. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं होतं की मी भारतामध्ये धार्मिक अल्पसंख्याक समुदायाचा आहे, पण मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भारतामध्ये माझ्या धार्मिक स्वातंत्र्य आणि धार्मिक ओळखीसह मुक्तपणे राहतोय आणि इथल्या प्रत्येक संसाधनामध्ये माझा इतरांइतकाच वाटा आहे. म्हणजेच भारतामध्ये मुस्लिमांवरती स्पेसिफिकली अत्याचार होत नाहीत हे आतिफ रशीद यांना सांगायचं होतं. आता या ओमर यांनी अनेक वेळा परदेशी मंचांवरून सुद्धा भारताविरुद्ध विष ओकलेला आहे. त्यांनी भारत अल्पसंख्याक विरोधी असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. मागे एकदा त्यांनी एक निवेदन दिलं होतं, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की भारतामध्ये मुस्लिम अल्पसंख्याकांविरोधात अनेक दिवसांपासून मोहीम सुरू आहे आणि भारतामध्ये मुस्लिम असणं हा गुन्हा आहे. आता या ओमर हे स्पष्टपणे विसरतायत की पाकिस्तान इतकेच मुस्लिम कदाचित भारतामध्ये आहेत, कदाचित त्याच्याहून जास्त मुस्लिमांची संख्या भारतामध्ये आहे आणि ते इथे गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत. आता ह्या ओमर फक्त भारताचाच द्वेष करतायत असं नाहीये, तर त्या इस्रायलच्या सुद्धा कट्टर विरोधक राहिलेले आहेत, कट्टर विरोधक आहेत. इस्रायल आणि हमास युद्धामध्ये त्यांनी हमासला उघडपणे पाठिंबा दिला होता. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या विरोधात त्यांनी अनेक वेळा वादग्रस्त विधानं सुद्धा केलेली होती आणि त्यांच्या या वृत्तीमुळे खुद्द अमेरिकन सरकार सुद्धा त्रासलेलं आहे. त्यांच्याबद्दल तिथले खासदार काय म्हणतात ते सांगतो. रिपब्लिकन पक्षाचे खासदार लॉरेन बोयबर्ट यांनी ilhan omar यांना दुय्यम दर्जाच्या मुस्लिम खासदार म्हटलं होतं. आता हे मराठी भाषांतर आहे. तर या ओमर जे आहेत ते राहुल गांधींना भेटलेले आहेत म्हणून आपल्या इथं मोठ्या प्रमाणात गोंधळ झालेला दिसून येतोय, विरोधकांनी वातावरण तापवलेलं दिसून येतंय. आता या ज्या ओमर आहेत स्पष्टपणे त्यांची आतापर्यंत जी आपण माहिती बघितली याच्यातून हे दिसून येते की त्या भारत विरोधी आहेत, यासोबतच त्या कट्टर इस्लामिस्ट आहेत, यासोबतच स्वतंत्र काश्मीरच्या बाजूने ते आहेत. इनफॅक्ट POK हा पाकिस्तानचा भाग असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचा दौरा जो आहे तो पाकिस्तानने फंडिंग केलेला होता आणि तरी सुद्धा राहुल गांधी आणि त्यांची भेट झालेली आहे. आता यासोबतच अजून महत्वाची गोष्ट अशी आहे की राहुल गांधी, मी मगाशी म्हणलं तसं 3 दिवसासाठी अमेरिकेच्या दौऱ्यावरती होते. तर तिथे कॉंग्रेसमन ब्रॅडली जेम्स शेरमन आहेत, त्यांनी एक मीटिंग होस्ट केलेली होती. तर या मीटिंगमध्ये जे सर्व मंडळी आले होते तर त्याच्यामध्ये या ओमर सुद्धा होत्या. या मीटिंगमध्ये अजून Jonathan Jackson, Ro Khanna, Raja Krishnamoorthi, Barbara Lee, Shri Thunder असे वेगवेगळी माणसं होती आणि त्याच्यामध्येच या ओमर सुद्धा होत्या. या ओमर यांनी मागे कॅनडाने जे काही निज्जरच्या हत्येवरून भारत विरोधी भूमिका घेतलेली होती त्याला सुद्धा सपोर्ट केलेला होता. थोडक्यात काय, या ओमर अमेरिकेसाठी डोकेदुखी राहिलेले आहेत आणि भारतासाठी सुद्धा त्या कारण नसताना वादग्रस्त वक्तव्य करताना दिसत राहिलेले आहेत. आता एक महत्वाचा प्रश्न, राहुल गांधी त्यांना डायरेक्ट भेटले का? तर याचं उत्तर नाही असं आहे. राहुल गांधी आणि त्यांची स्पेशल भेट झाली का? तर त्याचं उत्तर सुद्धा नाही आहे. तरी सुद्धा त्यांची एकूण आजवरची भूमिका बघता, ओमर यांची आजवरची एकूण भूमिका बघता ही भेट निश्चितपणे टाळता आली असती, या संदर्भात सावधगिरी बाळगता आली असती. आता या एकूण विषयासंदर्भात काँग्रेसचं अजून स्टेटमेंट तरी आलेलं नाहीये. बघूया त्यांच्या स्टेटमेंटमध्ये ते नेमकं म्हणतात काय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.